नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील चारही धरणांमध्ये पावसाची संततधार सुरू असून रविवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील धरणांमध्ये चौदा पॉईंट शून्य चार टी एम सी पाणीसाठा जमा झाला असून यामुळे पुणेकरांची पुढील सहा महिन्यांची पाण्याची चिंता मिटली आहे. जून महिन्यामध्ये पावसाने घेतलेल्या विश्रांतीनंतर जुलै महिन्यात पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील खडकवासला, टेमघर, पानशेत आणि वरसगाव या धरणांमध्ये पाऊस बरसण्यास सुरुवात झाली. यामुळे पाण्याची पातळी वाढली होती. धरण प्रकल्पात एक जुलै रोजी चार पॉईंट चोवीस टी एम सी पाणीसाठा उपलब्ध होता. जुलैमध्ये आतापर्यंत पडलेल्या पावसामुळे पाणी पातळी वाढली असून अवघ्या वीस दिवसात दहा टी एम सीची भर पडली आहे आणि यामुळं पुणेकरांची पुढील सहा महिन्यासाठीची पाण्याची चिंता मिटली आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत टेमघर धरणात पंचवीस मिलीमीटर, पानशेत आणि वरसगाव धरणात प्रत्येकी पंधरा मिलीमीटर, खडकवासला धरणात एक मिलीमीटर पाऊस झाला आहे आणि यामुळे पाणीसाठा चौदा पॉईंट शून्य चार टी एम सीपर्यंत पोहोचला असून खडकवासला धरण त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत, पानशेत धरण पंचावन्न पॉईंट बत्तीस टक्के, टेमघर आणि वरसगाव धरण प्रत्येकी चाळीस टक्के भरलं असून गेल्या वर्षी याच दिवशी खडकवासला धरण साखळी प्रकल्पात तेरा पॉईंट एकोणचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.